आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकमधील कॉलेजरोड, गंगापूर रोडवरील व्यावसायिकांनी दुकानासमोर उभारलेले शेड, वाढीव बांधकाम, बांधलेले कथडे आणि ओट्यांचे बांधकाम नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने सोमवार दिनांक 1 जुलै रोजी उद्ध्वस्त केले. तसेच दुकानासमोर अनधिकृत फलकही हटविले. नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत प्रामुख्याने हॉटेल अनधिकृत छत पाडण्यात आले. यात स्कायलाईन हॉटेल, लिकर एम्बेसी हॉटेल फरमाईश, BYK college शेजारील लॉ टेरेसा हॉटेल, विद्या विकास सर्कलजवळील अर्धन ओएसिस हॉटेल, प्रसाद सर्कलवरील वास्को सेंटरलगतचे मंत्रा हॉटेल, शरणपूर रोडवरील पतंग हॉटेलचे छतावरील अनधिकृत अतिक्रमण तोडण्यात आले. तसेच सामासिक अंतरातील कॉलेजरोड, शरणपूर रोड व गंगापूर रोड परिसरातील दुकानदारांचे शेड व व्यावसायिकांनी थाटलेले अतिक्रमणे तोडण्यात आली. यात कॉलेज रोडवरील hotel Udupi point, sunrise hotel, Viru का ढाबा, दिल्ली दरबार हेअर सलूनची अतिक्रमणे उद्ध्वस्त करण्यात आली. मोहिमेत लहान मोठी 50 ते 60 अतिक्रमणे काढून साहित्य जप्त करण्यात आली. ही अतिक्रमण मोहीम यापुढेही सुरू राहणार असल्याचे अतिक्रमणे स्वतःहून काढून घेण्याचे आवाहन नाशिक महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.